चांदवडला फोडले सोनेची दुकान अकरा लाखाचे दागिने लंपास चांदवड शहराची मुख्य बाजारपेठ असलेल्या सोमवार पेटेतील वैभव ज्वेलर्स या दुकानावर बुधवार दिनांक पंधरा रोजी अज्ञात चोरट्यांनी दुकान फोडत सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याची घटना घडली असून या घटनेनंतर व्यापारी वर्गात प्रचंड दहशत निर्माण झाली असून चोरट्यांनी पोलिसांची मात्र झोप उडवली आहे याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं प्रदीप चांदमल डुंगरवाल याचे वैभव ज्वेलर्स या नावाने दुकान असून बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर गॅस कटरच्या साहाय्याने कट करून आतील ग्रिल जाळीचे कुलपे धारधार हत्याराने कट करून दुकानात प्रवेश करीत दुकानातील सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या वायरी तोडून टाकल्यात तसेच मुख्य बाजारपेठेत सदर प्रकार घडल्याने चांदवडकर नागरिक भयभीत झाले आहेत यावी चोरट्याने चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे नव्वद ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने त्यात मुर्नी, नत डाय बारीक बॉल चेनचे तुकडे कानातील टॉप्स रिंगा स्प्रंग बाळ्या प्लेन बाळ्या तसेच सहा लाख रुपये किमतीचे एकूण बारा किलो वजनाचे चांदीचे दागिने पन्नास हजार रुपये किमतीचे विविध राशीचे मोती बावीस हजार रुपये चांदवड पोलिसात दिली आहे श्वान पथक व ठसे तज्ञांची मदत यावेळी घेण्यात आली या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ करीत आहेत लोकमान्य न्यूज साठी सोमनाथ जाधव चांदवड